नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप खूप आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार म्हणजे उद्यापनाचा दिवस. तर सर्वात आधी मी घरातील रोजची माझी देवपूजा आवरून घेतली आणि त्यानंतर मला आता पूजेची मांडणी करायची आहे. तर तेवढ्यात माझ्या घरी एक ताई आल्या, तर त्यांना मी असं हळद कुंकू लावलं आणि आज मार्गशीर्ष गुरुवार असल्यामुळे त्या मला म्हटल्या की मला हळद कुंकू लावा आणि असं पाठवू नका. तर मी त्यांना देवीचं पुस्तकाची एक प्रतसुद्धा दिली आणि फळसुद्धा दिलं. पूजा मला मांडायची होती. पूजेच्या पूर्वीच असं फळ आणि पुस्तक देणं योग्य आहे का हे मला माहीत नव्हतं, पण असो मी दिलं त्यांना. महालक्ष्मी देवीच्या व्रतकथेमध्ये सुद्धा आपल्याला सांगितलं आहे की देवी कोणत्याही रूपामध्ये आपल्या घरी येऊ शकते. फक्त आजच्याच दिवशी नाही तर कोणत्याही दिवशी आपल्या घरी येणारी व्यक्ती, तिचं आपण स्वागत योग्य त्या पद्धतीनेच करायला हवं. घर माझं स्वच्छ पुसून झालं होतं, पण ज्या ठिकाणी मला पूजेची मांडणी करायची होती ती जागासुद्धा मी स्वच्छ पुसून घेतली. आणि पूजा मांडण्यापूर्वी मी आधी इथे रांगोळीने स्वस्तिक काढून घेतलं. पूजा शक्यतो मी सकाळच्या वेळीच मांडण्याचा प्रयत्न करते, कारण देवीचा जो प्रेझेन्स आहे तो दिवसभर आपल्या घरी असण्याची अशी थोडीशी जाणीव मला होते आणि दिवसभर ती पूजा मांडलेली बघायला खूप प्रसन्न वाटतं. पूजा कशी मांडायची असं अजिबातच प्री प्लॅनिंग काही नव्हतं. पूजा मांडताना जसं जसं डोक्यामध्ये गोष्टी येत जातील तशा तशा त्या मांडायच्या मी ठरव. मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार म्हणजे कोणत्याही सणापेक्षा कमी नसतो माझ्यासाठी. खूप आनंदाने हे काम मी करत असते. बघता बघता मार्गशीर्ष महिनासुद्धा संपला. 4 गुरुवार कसे संपन्न झाले हे कळलंसुद्धा नाही. हा उपवास दूध आणि फळं खाऊनच धरला जातो, तर मी सुद्धा फक्त फळंच खाते या उपवासाला. काही ठिकाणी उपवासाचे पदार्थसुद्धा खाल्ले जातात. तर खरं सांगायचं झालं तर या उपवासाला आहे ना आजच्या दिवशी अजिबातच भूक लागत नाही. प्रत्येक ठिकाणी पूजा मांडण्याची ही वेगवेगळी पद्धत असते. तर कलशाखाली ठेवलेला तांदूळ हा चारही गुरुवारी सेमच वापरायचा असतो. काही ठिकाणी हा तांदूळ प्रत्येक गुरुवारी बदलला सुद्धा जातो आणि कलशावर ठेवायचा जो नारळ असतो तो सुद्धा चारही गुरुवारी सेमच वापरायचा आणि त्यानंतर तो विसर्जित करायचा, असं काहीसं असतं. पण काही ठिकाणी प्रत्येक गुरुवारी हा नारळ बदलला जातो, तो फोडून त्याचा प्रसाद बनवून खाल्ला जातो. तर मला असं सांगावंसं वाटतं की आपण जो कलश स्थापन करतो आणि त्यावर जो नारळ ठेवतो तर ही लक्ष्मी देवीची प्रतिमा म्हणून आपण त्याला पूजत असतो. खरं तर आपण त्याच्यावरती देवीला जो मुखवटा घालतो, वस्त्र वगैरे घालतो, तर या सर्व आपण ठरवलेल्या गोष्टी असतात. खरं महत्त्व तर या पूजेला आहे ना कलश आणि त्या ठेवलेल्या नारळालाच असतं. पूजेमध्ये सांगितल्याप्रमाणे 5 फळांच्या फांद्यासुद्धा लावायच्या असतात.
पण मला प्रत्येक गुरुवारी आहे ना त्या फळांच्या फांद्या अजिबात उपलब्ध होत नाहीत, त्यामुळे मी अशी खायची जी पानं असतात विड्याची तीच ठेवते कलशाच्या कडेने. माझ्याकडे देवीचे दोन प्रकारचे वस्त्र आहेत, तर त्यातलं एक वस्त्र मी आज कलशाला घालण्याचं ठरवलं. गेल्या गुरुवारी म्हणजे तिसऱ्या गुरुवारी मी ब्लाऊज पीस जो असतो आपला त्यापासून देवीला वस्त्र घालण्याचा प्रयत्न केला होता, पण या गुरुवारी म्हटलं चला शेवटचा गुरुवार आहे तर छान वस्त्र घालूयात, आपल्याकडे आहे तर त्या वस्त्रावर खूप छान सुंदर डिझाईन अशी केलेली आहे. आणि देवाला सजवणं, ह्या कलशाला सजवणं हे खरं तर आपण शोधून काढलेल्या गोष्टी आहेत. खरं महत्त्व तर बघायला गेलं ना तर ते कलशाला आणि त्यावर स्थापन केलेल्या नारळालाच आहे. नारळ म्हणजेच महालक्ष्मी देवीचं प्रतीक मानलं जातं आजच्या दिवशी, म्हणून की काय याला फोडलं जात नाही, सरळ विसर्जित केलं जातं. आपण स्त्रियांना जसं सजायला आवडतं, शृंगार करायला आवडतं, तसंच देवीला सुद्धा आपल्या परीने थोडंसं सजवावं असं मला काहीसं वाटलं, म्हणून हा थोडासा प्रयत्न मी करते. देवीला सुद्धा 16 शृंगार केले जातात असं म्हणतात. जेव्हा आपण कोणत्याही मंदिरामध्ये जातो तर तेव्हा तिथल्या देवीला शृंगार केलेला असतो, आपण सर्वांनी पाहिलेलाच असेल. माझ्याकडून देवीला 16 शृंगार तर करणं शक्य होणार नाही, पण जेवढं जमतंय तेवढं माझ्या परीने मी करण्याचा प्रयत्न करत होते. देवीसाठीचे जे दागिने आहेत ते मी अजून एकदाही घातलेले नाहीत, ते खास मी देवीसाठीच ठेवलेले आहेत. प्रत्येक वेळी पूजा करताना हे दागिने मी देवीसाठी वापरते. आपण सुद्धा घालू शकतो देवीला घातलेले दागिने. आपल्या हिंदू धर्मामध्ये देवीला म्हणा किंवा कोणत्याही सुवासिनीला म्हणा 16 शृंगार अर्पण केले जातात, दान केले जातात. तर थोडंसं काहीसा मी तोच प्रयत्न आज करते. देवीसाठी मला मोगऱ्याच्या फुलांचा गजरा हवा होता, पण तो काही मला मिळाला नाही, त्यामुळे मग मी जाईच्या फुलांचा गजरा आणला आणि पिवळ्या कलरची जी शेवंती असते तर त्यांची वेणीसुद्धा मी देवीसाठी आणली. देवीची जी ओढणी होती ती मला काही व्यवस्थित माझ्याकडून सेट होत नव्हती, बराच वेळ लागला. हळूहळू एक एक गोष्ट करत करत देवीचं रूप अगदी हळूहळू खुलायला लागलं होतं. महालक्ष्मी व्रताच्या पुस्तकामध्ये जी कथा दिली आहे ती आपल्या सर्वांना अगदी तोंडपाठ असेलच. मी सुद्धा चौथीमध्ये असताना हे व्रत धरायला सुरुवात केली आणि अजूनसुद्धा हे धरते. माझी आई आणि आंटी या दोघी हे व्रत करायच्या आणि त्यांचं बघून बघूनच मी हे शिकली आहे. तेव्हासुद्धा मी फक्त फळं खाऊनच उपवास पकडायचे, कारण पुस्तकामध्ये सुद्धा असं दिलं आहे की तुम्ही दूध आणि फलाहारच करा. त्या पुस्तकामध्ये जी राणी होती कथेमधली, तर ती सुद्धा राणीवणी भटकून कंदमुळं खाऊनच हे व्रत धरत होती. जेव्हा आपल्या घरामध्ये कोणतीही पूजा असते किंवा शुभ कार्य असतं तेव्हा गणपती देवाची सुद्धा स्थापना केली जाते आणि सुपारीलाच गणपतीचं प्रतीक म्हणून पूजेमध्ये मांडलं जातं. त्यांना वस्त्रमाळ घातली जाते, हळद कुंकू वाहिलं जातं.
खूप म्हणजे खूपच साध्या पद्धतीने मी इथे देवीची पूजा मांडतीये, अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने जशी पूजा असायला हवी अगदी तसंच. बाकीचं डेकोरेशन वगैरे ह्या सगळ्या आपल्या कल्पना असतात, त्यासुद्धा आपण करू शकतो. तर इथे मी अजून एक पाट मांडून घेतला आहे, त्याच्यावरती मला फळं ठेवायची आहेत आणि मला देवीची ओटीसुद्धा भरायची होती. तर मी माझ्याकडे एक नवीन साडी होती जिची मी घडी अजून मोडलेली नव्हती, तर साडीनीच त्या ओटी मी भरणार होते आज देवीची, तर तीसुद्धा मला इथेच मांडायची होती. त्यासाठी मी इथे दुसरा सेपरेट पाट मांडून घेतला आहे. तर ही जी साडी आहे ती मी अजून घातलेली नाही आहे. देवीची ओटी भरून झाल्यानंतर पुन्हा मी ती साडी घालू शकते, पण त्याआधी माझी आज अशी इच्छा झाली खूप प्रबळ की चला मी आज देवीची ओटी भरते. तुम्हाला माहीतच असेल की जेव्हा आपल्या घरी एखादी स्त्री येते, सुवासीन येते, ओळखीची असो किंवा अनोळखी असो, तिला आपण असं जाताना मोकळ्या हाती अजिबात जाऊन देत नाही. एक तर तिला हळद कुंकू तरी लावतो किंवा ब्लाऊज पीसने तिची ओटी भरतो आणि अगदी शक्य असेल तर तिला साडी देऊन सुद्धा आपण तिची ओटी भरतो. पण बऱ्याचदा काय होतं, फक्त तुम्ही हळद कुंकू जरी लावलं ना त्या स्त्रीला तरीसुद्धा खूप होतं. माझ्या घरी जेव्हा जेव्हा कोणी सुवासीन येते ना तेव्हा मी माझ्याकडे जेव्हा साडी जर अवेलेबल असेल नवी तर ती देऊन मी त्या स्त्रीची ओटी भरते. आणि बऱ्याचदा असं झालंय की साडी नव्हती तर त्यामुळे ब्लाऊज पीस तर आपल्या घरी एखादं नवं असतंच, तर ते मी ठेवायचा प्रयत्नच करते. तर ते ब्लाऊज पीसने सुद्धा मी ओटी भरते. आणि काही वेळा असं सुद्धा झालंय की दोन्हीसुद्धा गोष्टी माझ्या घरामध्ये नव्हत्या, जेव्हा कोणी आलं तेव्हा, तर मी हळद कुंकू लावून सुद्धा त्या स्त्रीला असं पाठवणी केलेली आहे. हळूहळू ना माझी पूजा मांडून होत होती आणि घरातलं वातावरणसुद्धा अगदीच प्रसन्न झालं होतं. आणि या पूजेच्या दिवशी ना घरामध्ये एक वेगळाच उत्साह असतो, एक वेगळीच प्रसन्नता मला जाणवते. मला पूजेविषयी सगळ्याच गोष्टी माहिती आहेत असं अजिबात नाही आहे. मी हळूहळू नवीन नवीन गोष्टी जशा जशा मला ऐकायला मिळतील त्यानुसार मी माझ्या पूजेमध्ये सुधारणा करत असते आणि देवीकडे सुद्धा प्रार्थना करत असते की माझ्याकडून तुझी सेवा करण्यामध्ये काही कमी झाले असेल तर प्लीज सांभाळून घे. पूजेसाठी आपण जेवढं करेल ना तेवढं अगदी कमी आहे. प्रत्येक ठिकाणच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. काही जण म्हणतात की तू पूजेसाठी हे ठेवलं नाहीस का, ते मांडलं नाहीस का, तर प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी पद्धत असते. जो तो आपल्या परीने आपल्या प्रथेनुसार पूजा मांडत असतो, देवाची पूजा करत असतो. ही पूजा आहे ना एवढी सोपी आहे ना की लहान मुलीसुद्धा करू शकतात. आणि हो, खरंच लहान मुलीसुद्धा हा उपवास पकडतात. या व्रताचं जे फळ आहे ना ते खरंच खूप प्रभावी आहे. जसं की या व्रतामध्ये सांगितलंय की उतू नये मातू नये, घेतला वसा टाकू नये, तर ते खरंच अगदी खरं आहे. या व्रतामध्ये जसं सुरतचंद्रिका राणी व्रत केल्यामुळे राणी बनली, तसंच त्या तिच्या श्रीमंतीचा तिला गर्व झाला आणि त्या गर्वाचं फळ तिला काय मिळालं हे आपल्या सर्वांना तर माहीतच आहे.
आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये सुद्धा हे आपण गोष्टी पाळल्या पाहिजेत की जेव्हा आपल्याकडे खूप साऱ्या गोष्टी येतात, श्रीमंती येते, तेव्हा आपण खरंच उतू नये, मातू नये. श्रीमंती आल्यानंतर माजू नये आणि गरिबी आल्यानंतर लाजू नये. हे जे वाक्य आहे ना, हे अगदी खरं आहे. तर बघा, इथे माझी पूजा पूर्णपणे मांडून झालेली आहे आणि किती सुंदर दिसते ही छोटीशी आणि साधी पूजा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे रांगोळी. आपली घरातील पूजा असो किंवा दरवाजाचा उंबरठा असो, तर त्याच्यामध्ये रांगोळीचं एक विशेष स्थान आहे. कोणतीही पूजा असो, ती रांगोळीशिवाय अपूर्णच असते. रांगोळीची एक इनबिल्ट क्वालिटी असते, ती म्हणजे ती पॉझिटिव्हिटी निर्माण करते आणि निगेटिव्हिटीला असं दूर ठेवते. त्यामुळे तुम्ही बघाल की प्रत्येक शुभकार्यामध्ये रांगोळी ही काढलीच जाते. तर फक्त डेकोरेशनच्या पर्पजनेच रांगोळी काढली जात नाही, तर तिचं एक सायंटिफिक रिझनसुद्धा आहे. नंतर मला पुस्तक वाचून घ्यायचं होतं, तर महालक्ष्मी देवीची जी कथा आहे ना, ती दोन भाषेमध्ये दिलेली आहे, एक मराठी आणि संस्कृतमध्ये. तर मी संस्कृतमधली वाचते, कारण संस्कृतमध्ये अगदी पूर्णपणे दिलेली आहे, देवींचं नाव वगैरे सगळं अगदी व्यवस्थित दिलेलं आहे, त्यामुळे मी तीच वाचते. आणि पूजा मांडणी करायचं म्हटल्यानंतर, पूजेचं पुस्तक वाचायचं म्हटल्यानंतर मी या दिवशी ना घरातली कामं सर्वात आधी आवरून घेते, कारण पूजा करताना आहे ना मला अजिबातच अशी धावपळ वगैरे आवडत नाही, अगदी शांत चित्ताने सर्व करायला आवडतं. त्यामुळे ना मी ही पूजा आहे ना ती घरातली सगळी कामं झाल्यानंतरच अगदी व्यवस्थितपणे करते, कारण प्रसाद वगैरे पण बनवायचा असतो, त्यामुळे मन आणि डोकं अगदी शांत हवं असतं. अजिबात चिडचिड वगैरे करून उपयोग नसतो, नाहीतर व्रत केल्याचा अजिबातच उपयोग होत नाही. तसं जसं जसं सुवासिनी येतील उद्यापनासाठी तसं तसं मी त्यांना हळद कुंकू लावत होते आणि व्रताचं उद्यापन करत होते. प्रसादसुद्धा मी बनवून घेतला होता आणि ते सुद्धा देत होते. आणि प्रसाद मी द्रोणामध्येच दिला घरी, कारण सगळ्याच जणींचं इथे व्रत होतं, त्यामुळं प्रत्येकीचं असं म्हणणं होतं की उपवास आम्ही आमच्या घरचं उद्यापन केल्यानंतर घरीच सोडणार आहे. त्यामुळे मग मी जो प्रसाद होता ना तो द्रोणामध्ये त्यांना दिला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही जेव्हा उपवास सोडणार आहात ना त्यावेळी मग हा प्रसाद तुम्ही खा. आज सर्वांच्याच घरी या पूजेचं उद्यापन होतं, त्यामुळं ज्यांना जसं जसं जमेल तसं तसं त्या येत होत्या. आणि संध्याकाळी थोडा वेळ लाईट्स गेल्या होत्या, तर या समईच्या प्रकाशामध्ये देवीचं रूप बघा किती छान आणि सुंदर दिसतंय, अगदीच प्रसन्न वाटतंय माझ्या मनाला. देवीच्या प्रसादासाठी मी आज गाजरचा हलवा बनवला होता, सो तो सुद्धा मी देवीला अर्पण केला.
मला आज संध्याकाळचं जेवण बनवायचं होतं, त्यापूर्वी मी माझी देवपूजासुद्धा आवरून घेतली होती आणि अगदीच आज प्रसन्न मन झालं होतं माझं, कारण देवपूजासुद्धा अगदी मनाप्रमाणे झाली होती, देवीची पूजासुद्धा मनासारखी झाली होती, कोणताही व्यत्यय त्यामध्ये आला नव्हता आणि अगदी मला हवं तसंच सर्व झालं होतं. त्यामुळं मी खूप आनंदी होते आणि देवीचे चारही गुरुवार त्यांची पूजा व्यवस्थितपणे पार पडली होती. मी जेव्हा लहान होते ना, तर तेव्हा असं मला आठवतं आहे की माझी आई हे व्रत करायची आणि त्याचं उद्यापन जेव्हा करायची तेव्हा पुरणपोळीचं जेवण बनवायची आणि 7 किंवा 11, 9 असं जेवढ्या सुवासनी मिळतील तेवढ्या सुवासनींना ती जेवू घालायची. पण अलीकडे ना ही प्रथा थोडी थोडीशी बंद झाल्यासारखी मला वाटते. गावाकडे अजूनही सुरू आहे, पण जसं आपण सिटीमध्ये राहायला आलो आहे तसं असं एकमेकांच्या घरी शक्यतो जास्त कुणी जेवण करायला जात नाही. प्रत्येकाच्याच घरी हे व्रत केलं जातं आणि प्रत्येकाला आपल्या घरीच उपवास सोडायचा असतो, त्यामुळे असं जेवण केलं जात नाही. सो मग आपल्याला जमेल तसं आपण थोडासा काहीतरी प्रसाद बनवून त्यांना देऊ शकतो. तर मीही तसंच केलं आज काहीसं, आणि अगदीच अशक्य असेल तर फक्त फळ दिलं आणि एका पुस्तकाची प्रत जरी दिली ना तरीसुद्धा चालू शकतं. पूर्वी बघा जेव्हा उपवास असायचा घरातल्या कोणत्या सदस्यांचा, तर जेवण असं पंचपक्वानासारखं केलं जायचं, वेगवेगळं काहीतरी बनवलं जायचं ताट भरून. पण अलीकडे ना रोजच आपण अशा गोष्टी बनवत असतो, त्यामुळं त्या गोष्टींचा आपल्याला विशेष असं काहीसं वाटत नाही. पण खरंच पूर्वीचे दिवस जे होता, पूर्वीचा जो काळ होता तो खरंच खूप मस्त होता. रोजची जी आपली देवपूजा असते, देवीचं व्रत असतं, तर त्यामध्ये माझं देवाला एकच मागणं असतं की मी तुमची सेवा करते आणि मी कुठेतरी कमी पडत असेल तर मला कृपया तुम्ही सांभाळून घ्या. आणि आज नेहमीपेक्षा खूप लवकर माझा स्वयंपाक बनवून झाला होता आणि सर्वात आधी मी देवीला नैवेद्य दाखवून घेतला. तर अशी ही मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारची पूजा माझ्याकडून संपन्न झालेली आहे. तर असं काहीसं जेवण मी आज बनवलं होतं. तर देवी आईकडे हीच प्रार्थना की तुम्हा सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समाधान, आरोग्य येऊ देत. पुन्हा भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये.